आता दरेकर फरेकर सगळे उठणेला आणतो मी आता. हा, त्याच्या सरशी नागपूर बी आणतो उठणेला. मग आता त्याला नाहीच गप्प बसायचं ना, त्याच्या सरशी सगळे उठणेला आणतो मी. थांब म्हणा, तो ह्या बोलण्यामुळं तुझा तू मागून, हा तुला मागूनच घालायला लागतं कवा बी, पुढून तर येतच नाही तू. हा तुला मागूनच घालायला लागतं कवा बी. पण बाकीचे जे ओरिजिनल निवडून येतात ना, तो ह्यामुळं त्यांना इतका फटका बसणार आहे म्हणा बाळा, तू फक्त बघ माझ्या आत. हा तू फक्त माझ्या बघ, तू नाही दम खायचा सगळं भाजपाचं. तू म्हणजे हे दोन तीन जण कीड लागलेली आहेत, फडणवीस साहेब हे दोन तीन जण भाजपला लागलेली किडी, हे जे पाच सात जण आहेत ना, ही कीड आहे भाजपला लागले. ते मला जरा चांगलं होऊन द्या, त्याला सांगतो कोण कसं दिसतं काय दिसतं, त्याला सगळं सांगतो मी, कोणासारखं दिसतो काय दिसतो, तो बी कोणासारखा दिसतो, तो तो नाकाड कसं, तो ते बिगर मिशाचा थुतार कसं, तो बी कसा दिसतो त्या तमाशातल्या मावशीवनी, बिगर नाथाच्या मावशी, तुला सगळं सांग. थांब मला थोडं नीट होऊन दे. हां तो काय मागं ठाणे मतदारसंघात पंचवीस वार्ड क्रमांक क्रमांकावर तो कशामुळं प्रेम आहे, तो कोणत्या बँकेत काय, मी तू दम धर म्हणा जरा आता. ना माझी काही चूक नसताना सगळ्यांनी तो एफ आय आर वाचा, मी कोणाची फसवणूक केलेली नाही, तरी मला जेलला टाकायचं देवेंद्र फडणवीसने ठरवलंय आणि हे अभियान हे पाच सहा जण चालवतात, दरेकर हे आणखीन, आणि जेलला टाकणार. आज त्यांचेच लोक असते जणून, ते मला गोळ्या घालून मारणार आणि मी मरायला हसत तयार आहे, कारण मी बी ते छत्रपतीचं नाटक दाखवलेलं आहे. छत्रपतीसाठी मनोज जरांगे मरायला तयार. देवेंद्र फडणवीसांच्या यांनी हे अभियान चालायला सुरुवात करायला लावली. कोणाला? दरेकरला. म्हणजे मराठा समाजाला आज या चॅनलच्या माध्यमातून मला सांगणं आहे, यांना मी या साईडत गुंतू शकत नाही, यांना बाकीच्या लफड्यात मी गुंतत नाही. यांनी असं ठरवलं आता ह्या मॅटरमध्ये माझा काही दोष नसताना ह्याच्यात याला जेलमध्ये टाकायचं. आता आज सांगतो तुम्हाला, मला जे जे रात्री कळालं ते ते मी समाजाला सांगतो आणि ते खरं आहे. ही देवेंद्र फडणवीसनं रचलेला डाव आहे आणि तो जाणून बुजून आता मला याच्यात गुंतणार आहे. आता त्याचा डाव सांगतो तुम्हाला मी, तो मला याच्यात आत टाकणार आहे. आत कोणचे कैदी आहेत त्यांच्या हातानं मला आतसुद्धा मारायची, असे रात्रीची आलेली माहिती मारायची.